तर हाय, नमस्कार, Raavi and mom चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
काय कर काय करते मधुरा? नाचणीची पेज करते रावीला.
हां.
कर मग.
ओ बेटी, हो मी देते, थांबा. तर हा व्लॉग करायचा आमचा नवीन नवीन प्रयत्न आहे. आईसाठी गरजेच्या गोष्टी, आईला होणारा त्रास, बाळाला होणारा त्रास, Balala kay khau ghalaych आणि जसं आईने मला शिकवलंय ना, मी अगदी तुम्हाला तसंच दाखवतेय.
चला तर जशी आईने मला शिकवली आहे नाचणीची पेज रावीसाठी, तशीच मी तुम्हाला करून दाखवते. तशी पेज सगळ्यांनाच येते, पण तरीही कोण नवीन आई असेल तर त्यांना समजायला सोपं व्हावं म्हणून सांगते मी. इथं मी तूप घेतलंय सहसा. हे मी nachni सत्व बनवून घेतलंय मस्त. एवढी बॉटल भरून ठेवायची डब्बा, म्हणजे एक महिना साधारणतः जातो. आणि जास्तीत जास्त म्हणजे मी हे सकाळीच बनवते रावीसाठी नाश्त्याला, पण आज त्यांनी भरपूर काय काय खाल्लंय बाहेरचं, बाहेरचं म्हणजे फळं वगैरे, म्हणून तिला मग आता पेजच बनवायला लागणार, ती काही दुसरं खाणार नाही. आणि याला थोडंसं असं भाजून भाजून भाजलेलं आहे हे, पण
असं फक्त मिक्स करून घेते मी, काय ह्याच्यात गूळ साखर वगैरे घालत नाही, तुम्हीही घालू नका.
दुसरीकडे आपले स्वीट कॉर्न होत आहेत जे रावीनेच फ्रीजमधून काढले आणि मला ते बनवावे लागले. आता ह्याच्यात आपण दूध घालू, आपल्या बाळाला जे आवडतं ते घालायचं, पाणी घातलं तरी चालतं. थोडं पातळच बनवायची, नंतर आपल्याला ह्याच्यात पण केळी टाकायची आहे. आता याला मी मस्त शिजू देणार एक एक दोन मिनटं.
भूक भूक लागली रावी तुला? हे बघ, झाली बघ पेज तयार तुझ्या.
हे नको खाऊ बाबू,
धर.
झाले.
झाली.
आपण आईला बनाना देऊ, आईला दे, ह्याच्यात दे म्हणा.
कर बंद बंद कर बंद कर.
हा
तर इथे रावीला भूक लागली आहे. कोणतंही काम एकीच्या याने पूर्ण होत नाही. आता रावी रडायला लागली आणि मी तिला घेतलं तर आई लगेच धावून आली आणि तिची पेज बनवायला लागली. हे असं चालूच असतं.
दोन मिनटं बेटू, झालं.
भूक लागली, थांबा. रावीला भूक लागली.
काय मम्मा? हा आहे ना, कसं आहे ते?
रावीला लहानपणापासूनच खूप आवडती बाजरीची पेज. बघा तिला किती खायला लागली ती. धर धर धर.
रावीला स्वतःच्याच हाताने खायचं असतं आणि त्या नादात तिने पेज खाल्ली, पण सगळी भरलेली होती म्हणून तिचे कपडे चेंज केले. घरात रावीला कोणी काहीही बोलत नाही, पण माझं असतं थोडंसं की हे करू नको, हे खाऊ नको. तर बघा तिच्या किती लक्षात राहतं आणि लहान मुलांना किती समजतं.
तुझे कपडे कोणाचे? हो.
बोलायला लागली. माझी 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 माझी. पप्पा कोणाचे आहेत? पप्पा कोणाचे आहेत? माझी बाई. आणि आई कोणाची आहे? आणि मम्मी मामा मामा कोणाची आहे?
नाही नाही इकडे थांब थांब, काठी घेऊन आले मी.
मम्मी अगदी कप.
थांब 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 बेटू, मम्मा नाही आहे.
मम्मा कोणाची बाई? माझी.
Thank you.
तोंडातून घालते निष्ठन तोंड, निष्ठन ते तोंडातून.
किशी दे किशी. छान आहे. कसे आहेत? आवडले? ओके.
तर हे सगळं करता करता मला आता जेवण बनवायला झाला आहे उशीर. आज मटकीची भाजी आणि पोळी बनवायची होती.
भाजी घ्या भाजी, डोक्यात घे डोक्यात.
तर हे असं मुलांसोबत दिवसभर खेळावं लागतं. आईची तर खूप प्रॅक्टिस झाली आहे. ती सांगत असती, आम्ही तुम्हाला म्हणजे मी माझ्या दहा दहा नातवांना सांभाळलं आहे, पण ही एकटी पोरगी दहाच्या बरोबरीने आहे.
भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी.
कारण त्यांच्यावेळी मुलं शांत होती आणि सांभाळायचंही सोपं होतं, कारण आसपास शेजारी असायचे, घरातही खूप माणसं असायचे. आता आपल्याकडे तर तसं नाही आहे ना.
जरा डबा धरा, हे ठेव, पिशवी ठेव. हा हा पिशवी ठेव, चल.
आईसारखीच माझी मम्मीही बोलती की तू खूप शांत होती हा, बेडवर टाकलं तर एक एक तास तुझ्याकडे बघायची पण गरज पडायची नाही, पण तुझी पोरगी तुझ्यासारखी नाही हा. आत्ताच आम्ही गावी जाऊन आलो, म्हणजे मामाकडे खूप मोठी सुट्टी मारली. तिकडेच ही बोलायला शिकली एवढं. म्हणजे आपल्या घरी कसं असतं ना की खूप माणसं आणि मुलं त्यांचं बघून बघून शिकून जातात.
बाय किशी दे, किशी दे.
तसंच रावीच्या बाबतीतही होतं. ती घरी गेली की प्रत्येक वेळी नवीन काहीतरी शिकून येते. आणि मला वाटतं असं पाहिजेसुद्धा. म्हणजे इकडं आल्यावर आपण सतत हे करू नको ते करू नको एक शिस्त लावण्याचा प्रयत्न करत असतो, पण घरी गेल्यावर मुलं मनसोक्त खेळतात, वाटेल ते करतात.
गडुले कोणाचा आहे? तुझा आहे. म्हण गाणं.
म्हणजे त्यांनाही कधी कधी मोकळं सोडायलाच पाहिजे ना.
मेरी जान. माझं सगळं काम आवरलंय आणि आता मी रावीला झोपवतीये.
तर आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, आजीचे मिलियनमधले इंस्टाग्रामचे व्ह्यूज बघून चकित व्हाल नक्की बघा.